आकर्षणाच्या सिद्धांताचे नियम व कायदे कडक का आहेत? आकर्षण सिद्धांताचे नियम व कायदे कडक जरी असले त्याचा फायदा प्रचंड होतो, चमत्कार घडतो आणि नियम व कायदे हे कडक असलेच पाहिजे. त्याच्याशिवाय आपण जे पाहिजे ते साध्य करू शकत नाही. जसे वैज्ञानिक नियम बघा, फिजिक्सचे नियम, केमिस्ट्रीचे नियम, ते आहे तसेच काम करतात, ते कोणासाठीही बदलत नाही. तुम्ही जर गुरुत्वाकर्षणाच्या नियमाला पैसे दिले आणि बोलले मी श्रीमंत आहे, मला खाली पाडू नको, तो असं करणार आहे काय? नाही करणार. असंच आकर्षणाच्या सिद्धांताचे नियम देखील आहेत, ते अतिशय सोपे आणि नैसर्गिक पद्धतीने काम करत असतात. इकडे विज्ञान देखील आलं, इकडे निसर्ग देखील आला, इकडे अध्यात्म देखील आलं. आता कल्पना करा, तुम्ही एक आयुष्य जगत आहात, त्या आयुष्यामध्ये तुम्हाला आर्थिक समस्यांचा खूप मोठा सामना करावा लागत आहे. आर्थिक समस्यांचा सामना म्हणजे तुम्ही कर्जबाजारी आहात, पैसे तुमच्याकडे येत नाही, तुमची नोकरी गेली आहे किंवा योग्य नोकरी भेटत नाही, आजूबाजूला लोकं बरोबर नाही, ते प्रोत्साहित करत नाही, ही सर्व चेन शृंखला आहे, बरोबर? जर तुम्ही समृद्धीच्या कंपनांमध्ये जर तुम्ही जुळून येऊ शकत नसाल तर तुम्ही त्या कंपन्यांमध्ये कधीही जाऊ शकत नाही. त्याच्यासाठी जुळून येणं खूप महत्त्वाचं आहे. आणि समजा माझे असे अनेक शिष्य आहे की ज्यांना मी समजावलेलं पण कंपन्यांशी जुळून राहा, विनाकारण त्याशी खेळू नका किंवा ताळमेळ तोडू नका. मग ते काय करायचे, जे चांगलं चालू आहे त्याच्यामध्ये नको ते प्रयोग करायचे व ते त्या कंपन्यांमधनं फेकले गेले व शेवटी काय झालं, ते गरिबीच्या कंपन्यात अडकले, जिथे कर्जाच्या कंपन्यात अडकले. मग आता ते तसंच आयुष्य जगतायत. मग शेवटी कसं तरी परत प्रयत्न करून, थोडेफार प्रयत्न करून मी त्यांना सामान्य आयुष्य जगू शकू इथपर्यंत आणून ठेवलं. पण मी नेहमी सांगतो, आयुष्यामध्ये कधीही मस्करी करायची नाही. जरीचं नाही ते परत होऊ शकतं म्हणून किंवा एखाद्या व्यक्तीच्या बाबतीत झालं म्हणून तुमच्या बाबतीत देखील होईल. माझ्याकडे जास्तीत जास्त लोकं असे आहेत ना की ते हुशारीने आयुष्य जगत असतात, ते विनाकारण कुठचेही प्रयोग करत नाही, विनाकारण नाही करत. हा चुकून झाले गोष्ट वेगळी, त्याच्यामधनं बाहेर पडतात. आता जसं मी तुम्हाला आर्थिक आयुष्यात सांगितलं, जसं पैशांचं सांगितलं, तुम्ही कुठच्या कंपन्यांशी टिकून आहात तुम्ही तसंच आयुष्य जगाल. आणि जर तुम्हाला कर्जातून किंवा जर तुम्हाला कमी पगार असेल किंवा उद्योग व्यवसायात जर तुम्हाला कमी पैसा येत असेल तर त्या कंपन्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला समृद्धीच्या कंपन्याकडे जावं लागेल. पण त्याच्यासाठी तुम्हाला ती कंपनी निर्माण करून तुम्हाला ती मेंटेन ठेवता आली पाहिजे, सातत्य लागतं. आणि एकदा जर तुम्ही सातत्य ठेवलं ना तरच तुम्ही त्या कंपन्यात राहाल, नंतर तुम्हाला फक्त टिकून ठेवायचे आहेत. म्हणून जे श्रीमंत आणि समृद्ध लोकं असतात, मग ते आर्थिकदृष्ट्या बोला, वैचारिकदृष्ट्या बोला की कुठच्याही दृष्ट्या बोला, ते का सतत गुरूंची मदत घेत असतात, का त्यांच्या माझ्याकडे सतत क्लासेस, कोर्सेस, कन्सल्टिंग, काउन्सिलिंग चालू असतं किंवा पर डे सेशन चालू असतं. रिझन एक काय की ते मेंटेन ठेवतात. त्याच्यामध्ये गरीब श्रीमंत हा भेदच नाही आहे, हा विचारांचा, दृष्टिकोनाचा भाग आहे. जर सकारात्मक दृष्टिकोन असलेल्या व्यक्तीमध्ये गरीब असो श्रीमंत असो, ते सकारात्मकच आयुष्य जगणार. जेवढे श्रीमंत लोकांनी परदेशी प्रवास नसेल केला ना, तेवढ्यात जास्त मी गरीब मजदुरांचा प्रवास मी बघितला आहे परदेशातला. हो, हे वास्तवमध्ये मी बघितलेलं आहे. तर मला बघून शॉक वाटतं की म्हणजे मजूर देखील बाहेरगावी प्रवास करतात.
आणि त्यांनी देखील अनेक देश बघितलेले आहेत. म्हणून मी बोलतो कधीही कुठची तुलना करायची नाही. आणि समृद्ध, श्रीमंत आणि समृद्ध म्हणजे समृद्ध आपण इकडं समृद्ध लोकांचं माझं एक काय आवडतं माहिती आहे का, ते कधी कामाचा भेदभाव करत नाही. म्हणजे हा ITवाला म्हणून विदेशात जातो, हा मजूर आहे म्हणून विदेशात जातो, असं कधी नाही. समृद्ध लोक कुठच्याही क्षेत्र असू दे, IT क्षेत्र असू दे किंवा कुठच्याही क्षेत्र असू दे, ते प्रत्येकाचा आदर करतात. आणि त्यांना अशी लोकं आरामात भेटतात व ते भले भारतात राहू दे किंवा भारताबाहेर राहू दे, ते आरामात आयुष्य जगतात. जसं मी हे आर्थिक आयुष्याचं सांगितलं ना, आता आपण येऊया सामाजिक आयुष्याकडे. सामाजिक आयुष्यामध्ये पण काहींचं चांगलं सामाजिक आयुष्य चालू असतं, ते त्या कंपन्यांमध्ये असतात, ते त्यांनी मेंटेन ठेवले असतात, ते विनाकारण प्रयोग करत नाही. आणि काहींचं म्हणजे सामाजिक आयुष्यच नसतं, म्हणजे ते अस्तित्वातच नाही असं आयुष्य जगत असतात. दोन्ही कंपन्यांमध्ये फरक आहे की नाही? काही लोकं चांगल्या सक्षम कंपन्यांमध्ये असतात, चांगलं सामाजिक आयुष्य जगत असतात, पण काहीतरी गडबड करून ते त्या कंपन्यांमधनं फेकली जातात व परत ते त्या ठिकाणी येऊ शकत नाही. मग त्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात. म्हणून बघा, ज्यांनी प्रयत्न करून तिथपर्यंत गेलं ना, गोष्ट वेगळी आहे, ते टिकवून ठेवतात कारण त्यांना ते एक व्हॅल्यू असते. पण ज्यांना ऑलरेडी असतं त्या कंपन्यांमध्ये, ते सहसा त्याची व्हॅल्यू करत नाही. मग ते काय ना काहीतरी सामाजिक प्रतिष्ठेचा गैरवापर करतात व ते तिकडनं बाहेर फेकले जातात. परत ते त्या कंपन्यांमध्ये येत नाही, परत ती लोकं उभी करत नाही. जशी श्रीमंत समृद्ध लोकं उभी करत नाही ना, तशीच सामाजिकदृष्ट्या प्रतिष्ठित लोकंसुद्धा कमी प्रतिष्ठित किंवा प्रतिष्ठा गेलेल्या लोकांना उभे करत नाही. असंच नोकरीचं, उद्योग व्यवसायाचं आयुष्य असतं, असंच खाजगी आयुष्य असतं. काहींना जोडीदार भेटत नाही तर काहींकडे अनेक जोडीदार असतात, हे देखील कंपन्यांचा एक भाग झाला आहे. अशा विविध प्रकारे चमत्कारिक लोकं आयुष्य जगत असतात. काही आरोग्याच्या बाबतीत आयुष्य जगत असतात, म्हणजे ते तशा कंपन्या असतात ना की फक्त आरोग्यदायी लोकच त्या कंपन्यात असतात प्रॉपर, म्हणजे जे आरोग्याकडे लक्ष देतात ना अशा लोकांच्या संगतीमध्ये ते राहतात. पण जे आरोग्यदायी आयुष्य जगत नाही त्यांची कंपनी वेगळी असतात. म्हणून हे नियम का बनले, तुम्हाला त्या कंपन्यांशी मॅच करता आलं पाहिजे, तेव्हाच तुम्ही ते टिकवून ठेवाल आणि तेव्हाच तुम्ही तिकडे राहाल, नाहीतर नाही राहणार. ह्याच्यामध्ये कडक कायदे किंवा नियम त्याचा काही हे नाही. महत्त्वाचं काय, ते शास्त्र जसं काम करतं, जसं गुरुत्वाकर्षण काम करतं ना, सेम तसंच. त्याच्यामुळे तुम्हाला हे महत्त्वाचं लक्षात ठेवलं पाहिजे की आकर्षण सिद्धांताचे कायदे व नियम खूप कठोर आहे आणि कडक देखील आहे. आणि माझ्यासारखे देखील काही गुरु कायदे व नियम त्याच्यामध्ये बदल घडवत असतात. तुम्हाला ते मॅच करता आलं पाहिजे. आता माझ्याकडे जेवढे शिष्य होते ना, फक्त एक सोडून आहे ना, बाकीच्यांची सगळ्यांची ट्युनिंग जुळलेली आणि ते आज कुठेच्या कुठे पोचले. प्रत्येकजण प्रगतीपथावरती गेला. हा, प्रत्येकाने कठीण परिश्रम केले ती गोष्ट वेगळी आहे, पण प्रत्येकजण एक सर्टन लेवलला पोचला, पण ते इफोर्ट घ्यावे लागले तेव्हा आता ते टिकवून ठेवतील. जर त्यांना सोप्या पद्धतीने दिलं ना, त्यांना काहीच झालं नसतं. याच्या अगोदर मी अनेकांना सोप्या पद्धतीने दिलं, कारण की मला वाटतं की त्यांचं भलं व्हावं. पण नंतर काय आलं की ज्यांना एकदम सोप्या पद्धतीने भेटतं ना, त्यांना त्याची व्हॅल्यू नसते.
म्हणून मी बोलतो, ज्यांच्याकडे ऑलरेडी जर तुमचं आयुष्य भाग्यशाली आहे ना, तुम्ही त्याचा आदर करा, तर बिंदास आयुष्य जगा. विनाकारण त्याच्यामध्ये काय टाकू नका. अरे नाही, मी भाग्यशाली आयुष्य का जगू, मला कंटाळा आला, हे आला, काही नाही. जंगलामध्ये जसं सिंह त्याचा पॅटर्न ठरला ना, तो तसंच आयुष्य जगतो ना. तो कधी बोलतो काय मला कंटाळा आला म्हणून? मग तुम्ही का बोलतात? भाग्यशाली आयुष्य भेटलं तर जगा ना. माझ्याकडे असे अनेक लोक आले की जे चांगलं भाग्यशाली आयुष्य जगत होते, पण मध्येच काय नकारात्मक विचाराला काय माहिती त्यांनी ते आयुष्य सोडून दिलं. आता ते त्यांचं भाग्यच जागृत होत नाही. थोडाफार प्रमाण होतो. मी एक प्रयत्न करतो की काही करून ते सर्वाईव्ह झाले पाहिजे, तिथपर्यंत मी आणून ठेवतो, जेणेकरून आपलं एक टेन्शन कमी होतं, त्याच्यानंतर चमत्कार घडू शकतात. पण एकदमच तुम्ही मायनसमध्ये असाल तोपर्यंत प्रयत्न करायला काही फायदा नसतो. आता मी जास्तीत जास्त लोकांना कुणालाच एकदम पुढे घेऊन गेलो नाही. त्यांना काय बोललो, पहिला तुम्ही सर्वाईव्ह स्टेजवरती या, तिकडे आलं ना की विषय संपला. आणि ही सर्वाईव्ह स्टेप फक्त आर्थिक बाबतीत नाही, मानसिक बाबतीत देखील आहे. माझ्या ज्या ज्या शिष्यांसोबत कंपनी जुळून आली आहेत ना, प्रॉपर आमच्या दोघांची ट्युनिंग जुळली आहे, ना की फक्त माझी एकट्याची की मी मेहनत करतो म्हणून. दोन्हीकडनं एफोर्ट होते म्हणून ते चमत्कार म्हणजे 550 पटीने वाढत गेले. आता जे शिक्षकांचं एक उदाहरण होतं, त्यांनी तर अक्षरशः चमत्कारच घडवला. म्हणजे मी विचार करू शकत नाही की व्यक्ती कुठून ते कुठे काय करू शकते. मी प्रत्येक स्टोऱ्या मी इकडे सांगू शकत नाही, कारण की ते माझ्यासाठी एक वैयक्तिक म्हणजे एक चांगला अनुभव होता की म्हणजे व्यक्ती खरंच अशी असू शकते आणि खरंच एवढी झेप घेऊ शकते. एखाद्या फिनिक्स पक्षाप्रमाणे म्हणजे राखेतून परत ती उभी राहते आणि ती अक्षरशः उभी राहिली. आता लोकांचा दृष्टी अन्न आहे, त्यांच्याकडे नोकरी आहे, हे आहे, ते ते तसं काही नसतं. गरीब असो किंवा श्रीमंत कोणीही असू दे, प्रत्येक जणांची एक आयुष्य असतं ना, ते त्यानुसार ते विचार करत असतात. त्याच्यामुळे त्यांनी जी भरारी घेतली की खूप मोठी झाली आहे, एवढी कुणालाच जमणार नाही. आणि ती भरारी तुम्ही देखील घेऊ शकतात. फक्त तुम्ही हे नियम लक्षात ठेवा. जर आकर्षण सिद्धांताचा तुम्हाला वापर करायचा असेल ना, प्रॉपर ट्युनिंगमध्ये राहा आणि ते ट्युनिंग मोडू नका. ती ट्युनिंग तुम्ही मेंटेन ठेवा. स्वतःहून मेंटेन ठेवू शकत असाल ठीक आहे, नाहीतर तुम्ही माझी मदत घेऊ शकता. ते आरामात आपण मेंटेन ठेवू शकतो. पण त्याच्यामध्ये जर चुकून कमी जास्त झालं ना, तुम्ही डायरेक्ट बाहेर फेकले जाल, त्याला दुसरा ऑप्शन नाही. आकर्षण सिद्धांत म्हणजे आपण ब्रह्मांड शब्द वापरतो ना, तो एवढा स्ट्रिक्टलीच आहे ना. जसं अंतराळात जे लोकं राहत असतात ते स्पेस सूट वगैरे घालतात ना, जर त्यांनी ते काढलं तर काय होणार, त्यांनी जर नियम मोडले तर काय होणार, कळालं ना? तिकडे दुसरी संधीच नाही. एकतर ते जातील किंवा संपूर्ण स्टेशन उद्ध्वस्त होऊ शकतं. आणि असाच आकर्षण सिद्धांत काम करतो. म्हणून मी एकदा लोकांना ठराविक लेवलला घेऊन गेलो ना, त्यांना एकदम स्ट्रिक्टली ठेवतो की आता तुम्हाला स्पेस सूट आहे ना, ते घातल्यासारखं तुम्हाला वागायचं आणि ते वागतात. त्याच्यानंतर त्यांच्या आयुष्यात चमत्कार घडत राहतो. ते कधी निराश होत नाही. निराश झाले तर पहिले माझ्याकडे समुपदेशन करून घेतात, ते पण ते शिकले, कारण त्यांना माहिती आहे की मी जे अनुभव सांगितलेले असतात ना लोकांचे, नको मला परत दुर्भाग्यशाली आयुष्य जगायचं नाही. समुपदेशन करतात, भावना व्यक्त होतात, सर्व निष्ठावून जातो, परत ते नॉर्मल आयुष्य जगतात. आणि किती वेळा करावं लागतं, सारखं सारखं नाही करावं लागत. तुम्ही त्या गैरसमजुतीमधून बाहेर पडा. आपण सतत डॉक्टरकडे जातो काय, सतत डायरेक्ट जाऊन ऑपरेशन करत बसतो काय? नाही ना, गरज असेल तरच करतो ना. मग असं आयुष्यात तुम्हाला किती वेळा गरज लागणार आहे? फक्त तुम्हाला हुशारीने निर्णय घ्यायचे आहे. म्हणून मी लोकांना काय बोलतो, सतत माझ्याकडे येऊ नका, गरज असेल तेव्हाच या.
त्याचा तुम्हाला फायदा होईल. सतत आलं ना की तुम्ही अपंग बनाल, म्हणजे तुम्हाला माझ्या कुबड्या लागतील. पहिलं तुम्ही तयार व्हा, कळालं ना? तुम्ही तुमचे पाय मजबूत करा, बघा किती मोठी झेप घेऊ शकतात ते, प्रचंड मोठी झेप घेऊ शकतात. भले तुम्ही अपयशाच्या किती खोल दरीत का असेल ना, तुम्ही तिकडनं देखील उभे राहू शकता, एवढी तुमची क्षमता आहे. आणि ॲक्च्युअली जे सुविचार बघायचं म्हणजे कुठची व्यक्ती जर तिने ठरवलं ना, तिचं आयुष्य बदलू शकतं, हे खरंच आहे. मी इतर गुरूंचे देखील अनुभव ऐकायचो, मी माझ्या शिष्यांचे देखील बघितले, अजून किती पुरावे पाहिजे. दरवर्षी हे आम्ही ऐकत असतो, दर दिवशी आम्ही ऐकत असतो. आणि लोकांचे वास्तव अनुभव हे काय कुठच्या पुस्तकातलं नाही, 300 पानी पुस्तक लिहिल्याने संपलं. 10-10, 12-12 वर्षे माझ्या साधनात राहणारे लोक आहेत, तेव्हा कुठे ते मला गुरु बोलतात. रिझन ते त्यांनी तो मार्ग पत्कारलेला असतो, ते प्रॉपर कंपनी जुळून ठेवले असतात. त्यांना माहीत आहे अश्विनीकुमार सरांनी कंपनी प्रॉपर सेट करून ठेवले, आपल्याला फक्त जुळून राहायचे. वेळ प्रसंगी अनेकांना मी संकटातून बाहेर काढलं आहे. ते इतर कुठच्याही गुरूंकडे का शिकू दे ना, पण त्यांना मी हेच सांगतो, म्हणजे तुम्हाला मी हेच सांगतो, तुम्हाला फक्त गुरूंसोबत कंपनी मेंटेन ठेवायचे. स्वतःला जमतं ठीक आहे, नो प्रॉब्लेम, नसेल जमत ना सरळ गुरूंची मदत घ्या. मी 100% सांगतो तुम्ही खाली जाणार नाही. हां, त्यासाठी गुरु योग्य भेटणं देखील महत्त्वाचं आहे, कारण की मी माझ्याकडे असे अनेक लोक आले की ज्यांच्या अगोदरच पैसे संपले व त्यांची शेवटची संधी म्हणजे मी होतो, शेवटची आशा म्हणजे मी होतो. आयुष्य खरंच एवढं कठीण आहे. मला देखील वाईट वाटतं, पण करणार काय, कारण की मी जो देखील प्रवास केला ना, मला चांगले वाईट सर्व प्रकारची लोकं भेटली. पण एक सांगतो, काही करा, प्रयत्न मनापासून करा, तुम्हाला चांगले लोकं भेटणार, चांगले गुरु भेटणार. या जगामध्ये गुरूंची कमी नाही आहे, तुम्हाला सगळीकडे भेटणार, तुमच्या आजूबाजूला पण असतील. म्हणून बोलतो, हे जे आकर्षण सिद्धांताचे नियम आहेत ना, ते खरंच कडक आहे, त्यांचा फॉलो करा, तुम्हाला काहीही होणार नाही, उलट तुम्ही चांगलं आयुष्य जगाल. म्हणजे जर तुम्ही वेळ वाया घालवत असाल, जर तुम्ही शिस्तीमध्ये आला ना, वेळ वाया नाही घालवू ना, तुमच्याकडे एवढा वेळ भेटेल ना, तुम्ही आत्मविकास करत राहाल किंवा आराम करत राहाल. विचार करा. आता काय आलं, किती फायदा आहे. भले नियम कडक आहे, शिस्तीमध्ये राहणं किंवा वेळेचं नियोजन प्रॉपर करणं, वेळ एकदम कठोर पद्धतीने पाहणं, पण तेवढाच वेळ वाचतो की नाही? जिथे एक व्यक्ती दिवसाला 1000 कमवू शकते, तिकडे 10,000 आरामात कमवू शकते की नाही? रिझन तेच आहे का, कारण त्याने एक वेळ कठोरपणे पाहिली. पण आकर्षण सिद्धांत कसा काम करतो? आणि एक लक्षात ठेवा, याची गॅरंटी नाही, आकर्षण सिद्धांत 1000 पण देईल, 10,000 पण देईल, लाख पण देईल, करोड पण देईल. इकडे मर्यादा नसते, इकडे निसर्गासारखं बी पेरली अमर्याद तुम्हाला भेटत जाईल. काही वर्षांनी त्याचं जंगल होऊन जाईल. नुसतं एक बी पेरा नाही, एक बीपासून पूर्ण जंगल तयार होतं. ह्याला बोलतात निसर्गाचा चमत्कार. आणि असाच आकर्षण सिद्धांत चमत्कार घडवतो, पण नियम एकदम स्ट्रिक्टली ठेवून. मला आशा आहे हा महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला कळाला असेल. तुमच्या काही शंका असेल, डाऊट असेल, तुम्ही मला विचारू शकता. नेक्स्ट व्हिडिओ कशावरती बनवायचा त्याबद्दल तुम्ही मला सजेस्ट करू शकता. धन्यवाद. अश्विनीकुमार.